एक मोबाईल. एकच वादा, परत या, परत या, परत या, दादा परत या. महाराष्ट्र राज्याचा एकच दादा, परत या, परत
अखेरची मानवंदना.
अजित दादा अमर रहे, अजित दादा अमर रहे, अजित दादा, अजित दादा, अजित दादा परत या, अजित दादा परत या.
मराठी माध्यमिक शाळेच्या बाजूने आठवले साहेब, केंद्रीय राज्यमंत्री प्रतापरावजी जाधव, यानंतर
महाराष्ट्राचा एकच वादा, महाराष्ट्राचा एकच वादा, अमर रहे, अमर रहे,
परत या, परत या, परत या, परत या, अमर रहे, अमर रहे.
मराठी माध्यमिक शाळेच्या बाजूने मराठी माध्यमिक शाळेच्या बाजूने मराठी माध्यमिक शाळेच्या बाजूने
मंत्री, आमदार आणि पवार कुटुंबीय आणि आप्तेष्ट यांच्या व्यतिरिक्त कृपया स्टेजवरती कोणीही बसू नये.
दादांच्या कर्तृत्वाची साक्ष देतो. या ठिकाणी पोलीस बँड पथक शासकीय इतमामामध्ये आदरणीय दादांना आपण हा अखेरचा निरोप देणार आहोत.
व्यक्ती नाही तर आदरणीय दादा म्हणजे संपूर्ण BARAMATI चे एक कुटुंब. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जण आदरणीय दादांवर भरभरून प्रेम करायचे. हे दादा आज आपल्यामध्ये नाहीये.
गदाधर अक्षय पुंडरीकाक्ष प्रेतमोक्षप्रदो भव. हरि ओम. अकरन् कर्म कर्म कृतः सह वाचा मयो भुवा देवेभ्यः कर्म कृत्वास्तं प्रेतस च भुवः.
येन सूर्यस्य रश्मिभिः तस्य ते पवित्रपदे पवित्रभूतस्य तत्कामः पुणे तच्छकेयम्. नेत्राभ्यामुदकोपस्पर्शः.
आचम्य.
गोत्रस्य.
प्राप्त्यर्थं अधोच्छिष्ट समस्त परिहारार्थं यथाशक्ति प्रायश्चित्तं पूर्णतांतु आचरिष्य अखिल पूर्वोच्चारिते ग्रह प्रविशेषण विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ गोत्रस्य.
तुलसीपत्रमुपतिष्ठतु. अनादिनिधनं
आहे की आपण जागेवर उभे राहणार आहात आणि सर्व वर्दीधारी 21 पोलीस जवानांसह जनरल सॅल्यूट करण्यासाठी तयार असणार आहे. पोलीस बँड पथक पुष्पचक्र वाहून श्रद्धांजली अर्पण केल्यानंतर मानवंदना देणार आहे.
सविता ते शरीराणि मातुरुपस्थ आवप.
इथं अलीकडे एक वाटे बघ.
अखेरची मानवंदना. शांततेत आपण उभं राहावं, सगळ्यांना नम्र विनंती आहे. ही अखेरची मानवंदना, आपल्या लाडक्या नेत्याला अखेरची सलामी आपण सर्वांनी दिलेली आहे.
शांततेत आपण उभं राहावं, सगळ्यांना नम्र विनंती आहे. ही अखेरची मानवंदना, आपल्या लाडक्या नेत्याला अखेरची सलामी आपण सर्वांनी दिलेली आहे. जिथे आहात तिथे जागेवरूनच आपण अंत्यदर्शन घेऊन मागच्या गेटने हळूहळू बाहेर पडणार आहात. माझी विनंती आहे, पुढे येण्याचा प्रयत्न प्लीज आपण करू नका. सगळ्यांना नम्रपूर्वक विनंती आहे.
रक्षातो कमुतत्मना तस्य नो देशनमेव शुकमेनाः प्रप्रदातारन्तार्घ ऊर्जन्न देहि द्विपदे चतुःपदे।
पुढच्या बाजूला येण्याचा प्रयत्न कृपया कुणी करू नका. सगळ्यांना नम्र विनंती आहे. मागच्या बाजूला
हे पाहि शृणु गिरः रक्षातो कमुतत्मना।
मागच्या बाजूला गेट आहे, त्या मागच्याच बाजूने हळूहळू आपण बाहेर पडूया. त्यामुळे पुढे येण्याचा प्रयत्न करू नका.
नागरिकांना विनंती आहे की अफाट गर्दी आहे, प्रचंड प्रेम त्यामध्ये आपण अखेरचा निरोप या ठिकाणी दादांना दिलेला आहे. आपण जेथे आहात.
आपली शिस्त, आपला संयम, आदरणीय दादांकडून घेतलेले आपण हे गुण, आपल्या सगळ्यांना नम्रपूर्वक विनंती आहे, शांतता आणि शिस्त पाळूया. मागच्या बाजूने हळूहळू बाहेर पडा. करण्यात येत आहे. पुढे येण्याचा प्रयत्न आपण करू नका. पोलीस विभागाला सहकार्य करूया. मला माहिती आहे या जागेवरून आपले पाय निघायला तयार नाहीयेत. आपल्या सगळ्यांचं अतोनात न भरून येणारं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. खर तर आपल्या सर्वांची शांतता आणि शिस्त हीच आदरणीय दादांना खरी श्रद्धांजली.